ऑफिस किंवा कॉलेजमधून घरी आल्यावर बरेचदा चटपटीत काहीतरी खावंसं वाटतं. सोडा आईला हक्काने ऑर्डर आणि खा चटपटा चना चाट. नमस्कार, मी श्रुती, कूक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग करूयात चटपटा रसीला चना चाट. चना चाट करण्यासाठी लागणारे साहित्य असे. येथे आपण अर्धी वाटी हरभरा घेतलेला आहे. हरभऱ्यामध्ये खडे असू शकतात म्हणून तो आपण व्यवस्थित निवडून घ्यायचा आहे. तो आता आपण पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊयात. हरभरा धुतल्याचं पाणी आपण काढून टाकलेलं आहे. त्यात थोडं पाणी घालून आपण ते रात्रभर भिजत ठेवणार आहोत. सकाळ झालेली आहे. तुम्ही पाहू शकता रात्रभर आपले हरभरे व्यवस्थित भिजलेले आहेत. आता आपण ते कुकरमध्ये उकडवून घेऊयात. कुकरच्या भांड्यामध्ये हरभरे शिफ्ट करून घेऊयात. आपण इथे बोटांवर थोडा खायचा सोडा घेतलेला आहे. तो आपल्याला हरभऱ्यांना चोळून घ्यायचा आहे, कारण हरभरे जड असल्यामुळे ते पटकन शिजत नाहीत. सोडा लावला की ते पटकन शिजतात. कुकरच्या भांड्यामध्ये पाणी घालून घेतो आणि आता आपण कुकरच्या तीन शिट्ट्या करणार आहोत. हरभरे उकडेपर्यंत आपण चाटसाठी लागणारे मसाले करून घेऊयात. सर्वप्रथम एक चमचा धणे पावडर, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा चाट मसाला, एक चमचा हळद, एक चमचा तांबडं तिखट, दोन छोटे चमचे मीठ. आता हे सर्व मसाले आपण थोडंसं पाणी घालून घोटून घेऊयात. सर्व मसाले छान मिक्स झाले पाहिजेत, त्यात अजिबात लम्स राहता कामा नयेत. छान सरसरीत पेस्ट करून घेऊयात. वास एवढा सुंदर सुटलाय ना सगळ्या मसाल्यांचा की बास. आता त्यामध्ये आपण दोन चमचे चिंचेचा कोळ ॲड करूयात आणि ते मिश्रण पुन्हा घोटून घेऊयात. चमच्याला लागलेला कोळ काढून घेऊयात. हा आपला चाट मसाला तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता आपले चणे म्हणजेच हरभरे चांगले उकडलेले आहेत. चटपटा चणा करण्यासाठी आता आपण गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे.
कढई तापल्यावर आपण त्यात दोन चमचे तेल घालूयात. ह्यात आपल्याला फारसं तेल लागतच नाही. घातलेलं तेल कढई गोल फिरवून आपण कढईला पसरवून घेऊयात, म्हणजे चाट मसाले कढईला आतून बाजूने चिकटणार नाहीत. तेल तापलेलं आहे, एका सेकंदात तडका होईल. तापलेल्या तेलात एक चमचा जिरं घातलंय. पटकन गॅस बंद करूया. एक चमचा हिंग. चाट मसाला करताना आपण हळद घातलेली आहे, त्यामुळे इथे अगदी थोडी भुरभुरवत आहोत. तयार झालेल्या तडक्यामध्ये चाटचा सगळा मसाला आपण ॲड करतोय. मसाला घालून झाल्यावर घोटभर पाणी टाकून बाऊल धुवायचा. ते पाणी चाटमध्ये ॲड करायचं म्हणजे वाया जात नाही. चला आता आपण गॅस ऑन करूयात आणि सगळे मसाले एक दोन मिनटं शिजवून घेऊयात. तुम्ही पाहू शकता मसाल्यांना उकळी आलेली आहे. त्यात आता आपण उकडलेला हरभरा घालूयात. गॅस हाय फ्लेमवर करून सगळं मिश्रण घट्ट करून घेऊयात. कढईच्या कडेकडेचे मसाले स्पॅच्युलाने आपण त्यात मिसळून घेऊयात. अशा पद्धतीने आपलं सगळं चाट तयार झालेलं आहे. तयार झालेलं चना चाट आपण बाऊलमध्ये काढून घेऊयात. किती छान ब्राऊन रंग दिसतोय. त्यात आता आपण गार्निशिंगसाठी इतर गोष्टी ॲड करूयात. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा टोमॅटो दोन्ही चाटमध्ये मिक्स करून घेऊयात. त्यामध्ये आता आपण मस्त अर्ध लिंबू पिळूयात. ह्या चाटला लिंबू रसामुळे चटपटा स्वाद येतो. वरून थोडी कोथिंबीर घालूयात. आहा, क्या बात है. पुन्हा एकदा गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि मस्त बारीक शेव घालूयात. शेव मात्र अगदी भरपूर घालावी. अशा प्रकारे आपला गरमागरम चटपटा हरभरा चाट म्हणा नाहीतर चना चाट म्हणा खाण्यासाठी तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.